आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी, त्यातल्या त्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष म्हणजे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील साहेब आज अंमळनेर मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आले होते. आज आपण त्यांच्याशी हितगुज करूया. दादासाहेब, नेमकं आज आपण दुपारपासून आलात, नेमकं काय सांगाल अंमळनेर मतदारसंघाबद्दल?
अंमळनेर मतदारसंघामध्ये आम्ही कार्यकर्त्यांची बैठक घेतली. अत्यंत उत्साह कार्यकर्त्यांच्या नजरेत आणि बोलण्यात त्या ठिकाणी मला जाणवत होता. कुठल्याही परिस्थितीत जागा राष्ट्रवादीची आहे आणि राष्ट्रवादीला राहावी, आम्ही निश्चितपणाने निवडून आणू, अशा प्रकारची भूमिका कार्यकर्त्यांनी स्पष्टपणे मांडली.
जर राष्ट्रवादीला ही जागा सुटली, काँग्रेसवाल्याकडनं पण दावा केला जातोय की आम्हाला ही जागा सोडण्यात यावी असं, तर काही नाराजी दिसू शकते का काँग्रेसमध्ये, काय सांगाल?
अजिबात नाही. महाविकास आघाडी थेट तळागाळापासून तर राज्य आणि राष्ट्र लेवलपर्यंत अतिशय एक आहे. जागा तेही मागतील, जागा आम्हीही मागू, आम्ही दावा करू, तेही दावा करतील, ज्याला मिळेल त्याचं काम सर्वजण करतील.
दादासाहेब, आज विद्यमान मंत्री म्हणजे विद्यमान आमदार जे आहेत ते मंत्री आहेत, ते महायुतीकडनं दावेदार आहेतच. मला सांगा, महाविकास आघाडीकडनं जो काही तुम्ही उमेदवार द्याल म्हणजे जोडीस तोड द्यावा लागेल तुम्हाला, नेमकं तुम्ही काय क्रायटेरिया लावलेला आहे तुमच्या उमेदवारी निवडीबद्दल, काय सांगा?
एखाद्या आमदाराला पाडणं थोडंसं कठीण असतं, पण मंत्र्याला पाडणं तसं फार सोपं असतं. याचं उदाहरण भारतीताई पवार पडल्या, मंत्रीपुत्र विखे साहेबांचे चिरंजीव पडले, कपिल पाटील मंत्री पडले आणि त्यांना पाडणारे तिघही सर्वसामान्य होते.
नेमकं उमेदवार देताना, कारण आज महाविकास आघाडीतर्फे म्हणजे त्यातल्या त्यात राष्ट्रवादीकडून जवळजवळ 4 ते 5 उमेदवार आपल्या अंमळनेर मतदारसंघामध्ये इच्छुक आहेत. नेमकं काय तुम्ही क्रायटेरिया, काय चाळणी लावणार तुम्ही, की नेमकं म्हणजे काय निकष लावणार तुम्ही उमेदवार निवडीबद्दल?
निश्चितच 4-5 आमच्याकडे इच्छुक आहेत, 4-5 जण काँग्रेसमध्ये इच्छुक आहेत, उबाठामध्ये 1-2 जण इच्छुक आहेत. याचा अर्थ अंमळनेर तालुक्यातली जनता ही निश्चितपणानं आघाडीचा कॅन्डिडेट निवडून देणार याची जाणीव त्यांना आहे आणि म्हणून त्या ठिकाणी ते उमेदवारीचा दावा करत आहेत. क्रायटेरियाचा प्रश्न असा आहे की सर्वे करण्यात येईल आणि सर्वेप्रमाणे निर्णय होईल.
मगाशी गेल्या 8-10 दिवसांपूर्वी ज्यावेळेस आपला जळगावमध्ये मेळावा झाला, जयंतराव पाटील साहेब आलेले होते, राष्ट्रवादीचा मेळावा झाला, तर आपल्याच स्थानिक कार्यकर्त्यांनी माजी आमदार साहेबराव पाटलांना सक्रिय केलं आणि तुम्ही तुतारीकडनं म्हणजे आपल्या राष्ट्रवादीकडनं निवडा म्हणजे उभे राहा, उमेदवारी तुम्ही मागा असं जाहीर करून त्यांना ॲक्टिव्ह केलं, म्हणजे त्यांना सक्रिय केलं. त्यातच अवघ्या 4-5 दिवसानंतर त्यांनी मंत्री महोदयांशी हितगुज केलं, म्हणजे त्यांची बैठक संपन्न झाली आणि वातावरण थोडं हे म्हणजे राजकीय वातावरण थोडं तापलं गेलं. नेमकं राष्ट्रवादीचा म्हणजेच तुतारीचा आजही त्यांच्या गेटवर म्हणजे त्यांचं जे राजभवन, त्यांचं जे कार्यालय आहे तिथं तुतारीचं पक्षचिन्ह आहे. मला सांगा, नेमकं साहेबराव पाटील म्हणजे माजी आमदार यांनी तुतारीचा म्हणजे राष्ट्रवादीचा वापर केला का त्यांचं हे करण्यासाठी, काय सांगाल? म्हणजे राजकीय वर्चस्व वाढण्यासाठी वापर केला का किंवा त्यांचा काही विचार करू शकतात का आपण आपल्या पक्षातर्फे, काय सांगाल?
सर्वप्रथम ते जर राष्ट्रवादीत राहिले तर आम्हाला अतिशय आनंद होईल, एक माजी आमदार माणूस.
निश्चितपणानं त्याचा आम्हाला आनंदच होईल. कोणी कोणाला भेटलं, कोणी कोणाबरोबर बैठकीत राहिलं, याचा अर्थ वेगवेगळे अर्थ काढणं हा समजा एक नॅचरल विषय येतो, परंतु ते स्वतःची भूमिका स्वतः जाहीर करतील. मला आत्मविश्वास आहे ते राष्ट्रवादी शरद पवार पक्षातच राहतील.
म्हणजे पुढची उमेदवारी तुम्ही त्यांचा विचार करू शकतात, काय सांगाल?
उमेदवारी ही सर्वेक्षणातूनच होईल. मग ती सर्वसामान्य कार्यकर्त्यालाही मिळेल, मोठ्या माणसालाही मिळेल, कमी वयाच्यालाही मिळेल, मध्यम वयाच्यालाही मिळेल, वयस्करही असतील, कोणी महिलाही असेल, ते आज नाही सांगतायत. सर्वेतून जे पुढे येईल त्यांना उमेदवारी मिळेल, हे पक्षाचा क्लिअर कट क्रायटेरिया ठरलेला आहे.
शरदचंद्र पवार साहेबांनी एक स्टेटमेंट केलं होतं की आगामी विधानसभेमध्ये म्हणजे अंमळनेर मतदारसंघामध्ये मंत्री अनिल पाटील हे म्हणजे दिसणार नाहीत, म्हणजे निवडून येणार नाहीत, याची आम्ही काळजी घेणार आहोत. मला सांगा सर, या वक्तव्याबद्दल आजची पोझिशन म्हणजे आजची कंडिशन काय आहे, काय सांगाल तुम्ही?
निश्चित पवार साहेब बोलतात, अतिशय विचार करून बोलतात आणि आजपर्यंत ते बोलले तसं घडलेलंच आणि ते घडणार.